नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीचे चविष्ट खमंग झटपट तयार होणारे आत चटणीचे स्टफिंग टाकून तयार केलेले सँडविच पाववडाची रेसिपी बघूया. लागणारे साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. प्रथम पाववड्याच्या स्टफिंगची ओली चटणी मिक्सरमध्ये अगदी थोडे पाणी आणि लिंबू रस टाकून मीडियम घट्टसर ह्या प्रकारे तयार करून घ्यायची. पाववडाच्या बॅटरसाठी बेसन पिठात चिमूटभर हिंग, हळद पावडर, लसूण मिरची पेस्ट, चिमूटभर सोडा, चवीनुसार मीठ, ओवा हातावर मॅश करून, ओवा मॅश करून घेतल्यामुळे चव छान लागते आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता थोडे थोडे पाणी टाकत बॅटर तयार करायचे. एकदम घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही, असे मीडियम कन्सिस्टन्सीचे बॅटर दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचे. तोपर्यंत सर्व ब्रेड स्लाइसला आपण तयार केलेली ओली चटणी लावून ब्रेड हलकेसे हाताने दाबून सुरीने त्रिकोणी कापून सर्व सँडविच सारखे तयार करून घ्यायचेत व तळण्यासाठी रेडी ठेवायचेत. एकीकडे कढईत तेल चांगले गरम तापल्यानंतर बेसन पिठात सँडविच अलगदपणे दोन्ही साईडने बुडवून दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. तळल्यानंतर पाववडे पेपरवर काढायचे, त्यामुळे एक्स्ट्राचे जे तेल असते ते निघून जाते. हे पाववडे चहाबरोबर, चिंचेच्या चटणीबरोबर, टोमॅटो केचप बरोबर खूप छान लागतात. तुम्ही पण बनवा, सर्वांना नक्की आवडतील. आनंदी राहा, मनसोक्त खा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.